THE NEWS LINE, अचूक वेधक.
थोडी तुमची चूक झाली. चूक काय झाली? तुम्ही हे लक्षातच घेतलं नाही इतके वर्ष. पृथ्वीराज बाबा हे विधानसभेचं मटेरियलच नाही आहे. बाबा आंतरराष्ट्रीय मटेरियल आहे, इंटरनॅशनल मटेरियल. तुम्ही आपलं त्यांना इथेच अडवून ठेवता, विधानसभेत जा, विधानसभेत जा, विधानसभेत जा. अरे आता विधानसभेमध्ये तरुण, उमदा, तडफदार, जनतेत राहणारा, तुमची कामं करणारा, तुमच्याकरता झटणारा, अर्ध्या रात्री उपलब्ध असलेला असा आमदार दिला पाहिजे ना. पण मला आता विश्वास आहे, मला आता विश्वास आहे की निश्चितपणे यावेळी KARAD दक्षिणचा फैसला झालाय, आमचं ठरलंय आणि अतुल बाबांना पाठवायचं आहे. आज आपण पाहू शकतो इतक्या वर्षामध्ये येणारच. आपण बघितलं असेल तर या कराडमध्ये कृष्णा परिवाराच्या माध्यमातनं अतुल बाबांनी इथली जी सेवा केली आहे, कोणी आजारी पडलं तर कृष्णा हॉस्पिटल आहे, कोणाला शिकायचं असेल तर कृष्णाच्या शिक्षण संस्था आहे, शालेय शिक्षण घ्यायचं असेल तरी शिक्षण संस्था आहे, कोणाला नोकरी करायची असेल तर उद्योग आहे, आपला ऊस टाकायचा असेल तर साखर कारखाना आहे. समाजातल्या प्रत्येक व्यक्तीकरता काही ना काही या ठिकाणी कृष्णा परिवाराच्या माध्यमातून त्यांनी केलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कोविडच्या काळामध्ये जर कृष्णा हॉस्पिटल नसतं तर केवळ KARAD नाही, अख्ख्या सातारा जिल्ह्याचं आणि सांगलीचं काय झालं असतं हा विचार आपण करा. 9,000 लोकांचा जीव थेट एकट्या कृष्णा हॉस्पिटलमुळे त्या ठिकाणी वाचला आणि हजारो लोकांना उपचार मिळाले. आणि म्हणून कुठल्याही पदावर नसताना हे काम जर अतुल बाबा करू शकतात, आणि एवढंच नाही, अतुल बाबा आमदार नव्हते, खासदार नव्हते, पदावर नव्हते, पण KARAD दक्षिण करता 473 कोटी रुपयाचे रस्ते हे त्यांनी मंजूर करून आणले. 77 कोटी रुपयाची पाणी पुरवठा योजना मंजूर करून आणली. खाशाबा जाधव कुस्ती संकुलाला 25 कोटी आणि मला ते म्हणाले, एक दिवस आमचा एक कार्यक्रम झाला, मान्य महाराजही होते, त्या कार्यक्रमातच ते मला म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराज आमचं स्टेडियम आहे, नाव महाराजांचं आहे, इतके वर्ष झाले आम्ही बाबांना सांगून सांगून थकलो, पण याचा विकासच होत नाही. आम्हाला देखील असं वाटतं की एवढं मोठं नाव द्यायचं महाराजांचं आणि असं स्टेडियम. मी त्यांना सांगितलं, बाबा काळजी करू नका, तुम्ही याचा एक चांगला आराखडा तयार करा. इतका सुंदर आराखडा एक आठवड्यात त्यांनी माझ्याकडे तयार करून आणला आणि मी त्या क्षणी त्याला 100 कोटी रुपये दिले. आता पृथ्वीराज बाबा मुख्यमंत्री होते, फुटकी कवडी नाही दिली. नो, सगळ्यात महत्वाची योजना आपल्या सरकारने आणली, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. आमच्या बहिणींना 1,500 रुपये महिन्याला त्यांच्या खात्यामध्ये देणं आपण सुरू केलं. मी तुम्हाला सांगतो, योजना घोषित केली, हे काँग्रेसचे लोक, उबाठाचे लोक, पवार साहेबांचे लोक आम्हाला नावं ठेवायचे, अशी योजना असते का, हे तर होणारच नाही, हे तर जमणारच नाही, पैसा जाणारच नाही, हा तर जुमला आहे, हा तर टिमला आहे. जवळजवळ त्यांच्या नाकावर टिचून 2.5 कोटी बहिणींच्या खात्यामध्ये नोव्हेंबर पर्यंतचे पैसे टाकून दिले. यांचे थोबडे एवढे छोटे छोटे झाले, थोबडेच पाण्यासारखे होऊन गेले. पण मला बहिणींना सांगायचं आहे, बहिणींनो, जसे आम्ही तुमचे सख्खे भाऊ आहोत ना, तुमचे काही सावत्र भाऊ देखील मार्केटमध्ये फिरताय. हे काँग्रेसवाले, हे सावत्र भाऊ यांना बघवलं नाही, हे तुमच्या विरुद्ध हायकोर्टमध्ये गेले. कोण गेलाय माहितीये हायकोर्टमध्ये? काँग्रेसचे अध्यक्ष नाना पटोले यांचे अधिकृत निवडणूक प्रमुख महाविकास आघाडीच्या वतीनं हायकोर्टामध्ये गेले आणि हायकोर्टामध्ये जाऊन सांगितलं, ही लाडकी बहीण योजना हा पैशाचा चुराडा आहे, ही योजना बंद करून टाका. पण तुमचे सख्खे भाऊ त्या ठिकाणी होते, आम्ही बाजू मांडली, हायकोर्टाने सांगितलं लाडकी बहीण योजना सुरूच राहील, ती बंद होणार नाही. आणि बहिणींनो, या सावत्र भावांच्या नाकावर टिचून आता अतुल बाबा निवडून आले की 1500 रुपये नाही, 2100 रुपये आमच्या बहिणींच्या खात्यामध्ये आम्ही टाकणार आहोत.
आज आपल्या सरकारने समाजातल्या शेवटच्या व्यक्तीचा विचार केला. अंगणवाडी सेविका असतील, आशा वर्कर असतील, ग्रामरोजगार सेवक असेल, कोतवाल असेल, पोलीस पाटील असेल, प्रत्येकाचं मानधन त्या ठिकाणी वाढवलं. समाजातल्या सगळ्या लोकांना दिलासा देण्याचं काम आपण केलं आहे. पाऊस मोठ्या प्रमाणात वाढतोय, त्यामुळे तुमचा जास्त वेळ घेणार नाही, एवढंच सांगतो. आता यावेळी चूक करायची नाही. आता काहीही झालं तरी 20 तारखेला मोठ्या संख्येनं मतदान करायचं. मतदानाच्या वेळी एकच लक्षात ठेवायचं, आता तरुण तडफदार उमदा नेतृत्व KARAD दक्षिणला द्यायचं आहे. एक स्मार्ट आणि डॅशिंग आमदार, एक काम करणारा आमदार, एक जनसामान्याचा आमदार अतुल बाबाच्या रूपानं या ठिकाणी आपल्याला द्यायचा आहे. अतुल बाबांना निवडून द्या. अतुल बाबांच्या कामाची गॅरंटी हा देवा भाऊ या ठिकाणी घेतो, एवढंच सांगतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
घेर कर खड़े हैं सब, फिर चक्रव्यूह की शाम है. लोक लाज छोड़ चुके, दुर्योधन तमाम है, दुर्योधन तमाम है. सामने से युद्ध का अब कहाँ प्रमाण है, छुप के वार करने वाले कायरों की बाढ़ है.